हे गाईज, कशात सगळे? स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये. तर गाईज, आता वाजले सकाळचे आठ आणि मी ब्लॉग अपलोड केलेला आहे. ब्लॉग बघा, ब्लॉग मिस नका करू. तुम्ही डेली ब्लॉग बघत जावा आता. आणि आता सकाळचे साडेआठ वाजले. छकुली दिदी चहा बनवतीये, मोबाईल चार्जिंगला लावलाय. गाईज, छकुली दिदीने गरम गरम चहा बनवलाय. हाय. <laughs> तर चहा पी. गाईज, आता वाजले सकाळचे साडेनऊ. आता आम्ही आंघोळ तर काही केली नाही, कारण की सकाळी सकाळी लई थंडी वाजते, त्याच्यामुळं आम्ही परत चाललोय. कशाला चाललोय रे आपण?
हगायला.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ
हगायला हगायला चाललंय हे. गाईज, फायनली आम्हाला हगायसाठी जागा भेटलेली आहे. इथं सगळे लेकरं रस्त्यावरच हाकते. तर
अरे कहना क्या चाहते हो?
लेकरं आले काय असं काही वाटत नाही. लोक जाते तर येते, तर सगळीकडे लेकरं अशी रस्त्यावरच हाकते. तुझी पोरग रस्त्यावरच हाकते रोज. तर गाईज, हे जे तुम्हाला जागा दिसते ना, ही अख्खी जागा शेतीत आहे. इथं एक पण घर नाही. जे घर आहेत ते माग आहेत आणि अर्धे घर नवीन गावात गेलेत, कारण की इथं आहे ना धरण होणार आहे अख्खीकडं. तर जागा गिगा मला असं वाटतं शेती तर जाणार नाही. शेती नाही जाणार ना रे?
शेती नाही जाणार.
शेती नाही जाणार, फक्त घरं चाललेत. घरं इथं धरण होणार आहे.
आम्ही सध्या आगंदारीत आहे.
हा, हे हागंदरीत आहे आता सध्या. आणि हा जुन्या गावातला रस्ता इकडे सरळ जातो, तिथं आमच्या बाबांची जमीन आहे. गाईज, ती जी मागं जागा दिसते ना, ती माझ्या आजोबांची आहे. गाईज, आज आहे ना गावात सप्ताह पण होणार आहे. आरती, आता आरती चालू झाली, पण मी आंघोळच नाही केली. आज मला आरतीला जायला भेटणार नाही. आणि कालची नदी, इथं आलेलो आपण. तर गाईज, आता मी चाललोय आंघोळीला. आता वाजले साडेनऊ. सकाळी सकाळी आंघोळ अजिबात करा वाटत नाही बाबा. यांच्या गावाला एवढी थंडी आहे की काय करावं काय वाटत नाही. गोदडी घ्या वाटते आंघोळ. पाय तयारी करून आला हिरो. पोरी लागतील ना तुझ्या माग.
समझ रहे हो? समझ रहे हो आप?
काय म्हणतो रे?
किती भारी दिसायला. हा, अरे बापरे, शाहरुख खान. जे शाहरुख खान दिसायला की नाही कमेंट करून नक्कीच सांगा. असं कर. हा.
वाह क्या सीन है।
तर गाईज, आता माझी आंघोळ वगैरे सगळी झाली आहे. आत्या इथं स्वयंपाक करायली. तर गाईज, माझं आवरून वगैरे सगळं झालंय. आता मी चाललोय लोणारला. जेवला का?
चाल. तिथं लेस मला खूप चांगलं आलं पण लेस. जर काही.
असं करा ना.
तर गाईज आता आम्ही फायनली पोहोचलोय मशीनच्या दुकानात मशीन रिपेअर करण्यासाठी. तर हे बघा गाईज, हे आहे दुकान. तर गाईज आमची मशीन रेडी झाली आहे. आता आम्ही मशीन चेक करतोय. ही दुसरी मशीन आणि ही पहिली जुनी मशीन. तर मामा आता मशीन ठेवतायत गाडी. तर गाईज आता आम्ही निघालोय घरी रिक्षात. तर गाईज आता फायनली घरी पोहोचलोय. गाईज आता घरी पोहोचलोय, मस्तपैकी चहा पिणार. तर ही आहे आपली पिको फॉलची मशीन. तिकडं काय केलं मग आज तो मी नव्हतो तर
झोपून राहिलो आवाज. व्हिडिओ झाला बनव ना.
हम्म. तर गाईज आता छकुली दीदी इथं झाडून काढतीये. तर गाईज इथं आमची आता लाइटिंग बिघडली आहे. मामा इथं लाइटिंग रिपेअरिंग करतायत. अय अब्दुल.
आडू
तर गाईज इथं आपलं जेवण रेडी आहे. फकीर. गाईज कालचा ब्लॉग मी याच ठिकाणी एंड करतो. काल मी ब्लॉग काढू नाही शकलो, एंड नाही करू शकलो. तर ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट करा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.